निवडणूक जी झाली त्याच्या विरोधामध्ये सिक्रेट बॅलेट पद्धतीनं आज ते मतदान घेणार होते. त्यांनी प्रशासनाला परवानगी मागितली होती, प्रशासनाने ती नाकारली, काही प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट पण केलेल्या होत्या, परंतु ही लोकशाहीची गळचेपी आहे असं नाना पटोले म्हणतात.
वास्तविकरित्या घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना आपण स्वीकारली आहे आणि त्याप्रमाणे निवडणूक आयोग सिक्रेट पद्धतीने मतदान घेत असते. मग लोकसभा विधानसभेत केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य स्तरावर स्थानीय स्वराज्य संस्थाचं, तर ज्यावेळी मरकटवाडीचा स्वतःच ग्रामपंचायतच्या निवडणुका येतात त्यावेळी स्थानीय स्वराज्य संस्था स्टेट इलेक्शन कमिशन घेत असते. त्याबद्दल जर त्या पद्धतीत कुठे त्रुटी आढळली तर त्या संबंधात आप निवडणूक आयोग किंवा न्यायालयात जाऊ शकतात. पण अशा पद्धतीने जनजागृती करण्यासाठी जर कोणी असा उपक्रम केले तर त्याबद्दल काही कॉमेंट करणं गरजेचं नाही.
परंतु आता ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या या योग्य पद्धतीने घेण्यात आलेल्या नाही, निवडणूक EVM मध्ये घोळ आहे असं म्हणत या निवडणुका घेण्याचा प्रयत्न आज मरकटवाडीच्या गावकऱ्यांनी केलाय.
नाना पटोलेच जात आहेत, त्यांच्या पार्टीला आज निवडणूक आयोगाने बोलवलं आहे. जर काही पुरावे असेल तर त्यांनी निश्चितपणे द्यावे. या सगळ्या गोष्टीत महाविकास आघाडी, काँग्रेस सुप्रीम कोर्टात पण जाऊन आली आणि सर्वोच्च न्यायालयाने पण त्यांना आरसा दाखवला की जिथे तुम्ही जिंकतात, लोकसभेत तुम्ही 31 जागा जिंकल्या, त्यावेळी EVM नाही. मी या निमित्ताने एक आणखीन गोष्ट सांगू इच्छितो. एक गेले काही दिवस EVM hack केलं जाणार, 50-50 कोटी रुपये देऊन त्याचा एक सो कोल्ड संवाद काही यूट्यूब चॅनलनी, काही डिजिटल चॅनलनी दाखवला. या संदर्भात मी निवडणूक आयोगाकडे आणि इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग मिनिस्ट्री आणि प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया यांच्याकडे तक्रार केली आहे. कोणतीही digital media, visual media, print media किंवा यूट्यूब चॅनल किंवा कोणताही व्यक्ती अशा प्रकारची पोस्ट अधिकृतता, ऑथेंटिसिटी आणि निवडणूक आयोगाचा प्रतिक्रिया शिवाय व्हायरल करू शकत नाही. मी उद्या दिल्लीत पण या संबंधात अधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. ऑलरेडी तक्रार केली आहे. निवडणूक आयोगाने मला आश्वस्त केलं आहे. सायबर ब्रांच मुंबई पोलीसनी पण आश्वासन दिलं आहे की INB मिनिस्ट्रीचा हा कायद्याची तरतूद पण तपासली जाणार.
परंतु एका खासदारांनीच या पद्धतीचा व्हिडिओ सोशल माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केलेला होता, त्या खासदारांना तुम्ही त्या प्रकरणामध्ये ओढणार आहात की नाही? प्रसार माध्यमांना फक्त नावं सांगितलेली.
सगळ्यांना जे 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 जबाबदार व्यक्ती आहेत, आपल्याला माहिती असेल याआधी पण आलेले आहेत न्यायालयाचे निर्णय, कोणी एखादी पोस्ट फॉरवर्ड केली तर त्याची जबाबदारी त्याची असते आणि जर जबाबदार व्यक्ती असेल तर त्याला बंधनकारक धरलं जाते. डिजिटल चॅनल पण असेल, आपल्याला माहिती आहे मीच गेल्या वर्षी एक केस केलं होतं आणि त्यावेळी त्यांच्यावर न्यायालयाने तातेरे जाडले. म्हणून निवडणूक आयोग असो, त्यांचे रिएक्शन घेतल्याशिवाय आधी, आणि हा जो व्हिडिओ व्हायरल केला आणि त्या डिजिटल चॅनलनी दाखवला, त्याला व्यवस्थित माहित होतं की याच व्यक्तीने असाच व्हिडिओ 2019 मध्ये व्हायरल केला होता, FIR झाली होती, म्हणून त्या चॅनलला पण दाब द्यावा लागणार.
किरीट भाई, एकनाथ शिंदे साहब की तबीयत खराब हो गई है, उन्हें अस्पताल लेकर जाया गया है. ये आपकी उनकी तबीयत खराब, अस्पताल लेकर जाया गया हुआ है. इसके पहले लगातार उनके विरोधी उन पर ये कह रहे थे कि प्रेशर टैक्टिक के तहत.